छत्रपती शिवाजी महाराज हे नाव ऐकलं की अंगात संचारतो तो हुरूप आणि स्वराज्याचा अभिमान. तेव्हा जर महाराज नसते तर आज महाराष्ट्र कसा असता याची कल्पनाही कुणी करू शकत नाही आणि ती न केलेलीच बरी. पण सिंहासनावर बसल्याशिवाय महाराजांना हे शक्य नव्हतं. त्यासाठी आला तो राज्याभिषेक. महाराजांचा 6 जून 1674 रोजी राज्याभिषेक झाला होता, हे तर तुम्हा आम्हा सगळ्यांनाच माहीत असेल. पण शिवरायांचा याशिवाय अजून एक राज्याभिषेक झाला होता आणि तोही तांत्रिक पद्धतीनं. हे किती जणांना माहिती आहे? नेमकं काय घडलं होतं तेव्हा आणि कोणाच्या सांगण्यावरून झाला होता हा दुसरा राज्याभिषेक, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी अर्थातच 6 जून 1674 रोजी रायगडावर पुरोहित गागाभट्ट यांच्या मार्गदर्शनानं वैदिक पद्धतीनं पार पडला. शिवाजी महाराजांच्या काळात शाक्त पंथाचा म्हणजेच तंत्रमार्गाचा प्रभाव आढळून येतो. निश्चलपुरी नावाचा एक तांत्रिक ब्राह्मण महाराजांच्या राज्याभिषेकावेळी रायगडावर उपस्थित होता. निश्चलपुरीनं महाराजांना राज्याभिषेकावेळी अपघाती घडलेले अपशकुन व उणिवा निदर्शनास आणून दिल्या. त्यामुळे त्यांच्या सांगण्यानुसार महाराजांनी 23 सप्टेंबर 1674 रोजी तांत्रिक पद्धतीनं दुसरा राज्याभिषेक करून घेतला. पण अवघ्या काही महिन्यातच महाराजांनी दुसरा राज्याभिषेक करून घेतला. त्यामागची कारणं, तत्कालीन परिस्थिती व दुसऱ्या राज्याभिषेकाचे विधी नेमके कसे होते याविषयीची माहिती आपल्याला श्री शिवराज्याभिषेक कल्पतरू या पोथीत मिळते. याचा संदर्भ घेऊयात, आता पुढे जाऊया. बंगाल एशियाटिक सोसायटी कलकत्ता येथील संग्रहालयात या ग्रंथाची हस्तलिखित पोथी असून तिचा क्रमांक G 10 185 आहे. या पोथीत 13 पानं असून 8 शाखा आहेत. या पोथीत 235 पूर्ण व 3 अर्धवट श्लोक आहेत. या पोथीतील पहिली 7 पानं एका ग्रंथकर्त्यानं तर इतर पानं दुसऱ्या ग्रंथकर्त्यानं, तर समासातील श्लोक तिसऱ्या ग्रंथकर्त्याने लिहिलेले आहेत. समासात कोणकोणत्या देवतांचं पूजन बलिदान करायचं याची यादी दिलेली आहे. यवन हिंदू धर्माचा नाश कसा करत होते हे समासात सविस्तर लिहिलं गेलंय. पोथी लिहिणारे ग्रंथकर्ते हे शिवकालीन असल्याचं या पोथीचं लेखन हे शिवकाळात झालेलं आहे. अशी सर्वसाधारणपणे या पोथीची माहिती आहे. आता महाराजांचा दुसरा राज्याभिषेक का करावा लागला ते पाहूया. निश्चलपुरी हा वाराणसी क्षेत्रातून दक्षिणेत आला. पहिल्यांदा तो नाशिक येथे आला. त्यानं काही साक्षात्कार करून तिथे शिष्य जमा केले. जापक मांत्रिकांना राज्याभिषेकावेळी डावलण्यात आल्यानं हा गट नाराज झाला. या नाराज गटाचा पुरस्कर्ता निश्चलपुरी हा होता. श्री शिवराज्याभिषेक कल्पतरूच्या पहिल्या शाखेत निश्चलपुरीच्या वेगवेगळ्या तीर्थस्थळाच्या तीर्थाटनाचं वर्णन आलेलं दिसून येतं. निश्चलपुरी महाराजांना शिवांचा अवतार संबोधतो. दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या शाखेत गागा भट्टानं केलेल्या राज्याभिषेकाचं वर्णन व राज्याभिषेकातील दोषांचं वर्णन, घडलेले अपशकुन व निश्चलपुरीचा झालेला अपमान याचं वर्णन आहे.
पाचव्या शाखेत निश्चलपुरीनं केलेलं भविष्यकथन व घडलेल्या अनिष्ट घटना यांचं वर्णन आहे. सहाव्या व सातव्या शाखेत निश्चलपुरीनं केलेल्या राज्याभिषेकाचं वर्णन आहे. आठव्या शाखेत राज्यसभेचं वर्णन आलंय. शिवाजी महाराजांच्या दोन्ही वैदिक व तांत्रिक राज्याभिषेकांचं वर्णन सदर ग्रंथात आलंय. निश्चलपुरी म्हणतो, गागाभट्ट यांच्या रायगड आगमनापासून रायगडावर अशुभ घटना घडू लागल्या. सरनोबत प्रतापराव गुजर नेसरीला युद्धात मारले गेले. महाराजांची पत्नी काशीबाई यांचं निधन झालं. महाराजांना गायत्री मंत्रांचा उपदेश झाला. त्याच्या आधीच्या दिवशी आकाशातून उल्कावृष्टी झाली, पण काही अशुभ घडू नये म्हणून त्यानं हनुमंत मंत्राच्या साह्यानं तिचं निवारण करून अशुभ टाळलं, असं निश्चलपुरी याचं म्हणणं आहे. निश्चलपुरीच्या म्हणण्यानुसार गायत्र्योपदेश अशुभ मुहूर्तावर झाला, पण निश्चलपुरी शिवाजी महाराजांनी केळंजा घेतला, संपगावच्या पेठेची लूट, हंबीररावांनी मिळवलेला विजय हे महाराजांच्या पुण्याईच्या प्रभावामुळे झालं आहेत असं सांगतो. थोडक्यात छोट्या छोट्या अनिष्ट घटनांचं खापर हे निश्चलपुरीनं गागाभट्ट यांच्यावर फोडलंय, तर चांगल्या इष्ट घटनांचं श्रेय मात्र गागाभट्ट यांना न देता शिवाजी महाराजांच्या पुण्याईला दिलंय. शिवाजी महाराजांच्या वैदिक राज्याभिषेकावेळी शिवाजी महाराजांचा विवाह हा पूर्वीच्या स्त्रियांशी विधिपूर्वक झाला. शिवाजी महाराजांची सुवर्णतुला झाली व दानधर्म झाला, पण गागाभट्ट यांनी निश्चलपुरीचा अपमान केला. निश्चलपुरी हा एक नमस्कार योग्य नाही असं महाराजांना सांगितलं. दानधर्मामध्ये गागाभट्ट यांनी निश्चलपुरीच्या ब्राह्मणांना डावललं व स्वतःच्या मर्जीतल्या ब्राह्मणांची वर्णी लावली. सुवर्णतुलेनंतर अपघात होऊन गागाभट्टाच्या नाकाला लाकूड लागलं व महाराजांचे कुलोपाध्याय बाळंभट्ट यांच्या डोक्यावर स्तंभावरील लाकडी कमळ पडून अपघात झाला. त्यानंतर महाराजांचा अभिषेक झाला, पण गडावरील शिरकाई देवी, कोकणचे अधिष्ठित देव परशुराम, हनुमान व वेताळ या स्थानिक देवतांचं पूजन करण्यात आलं नाही. तांत्रिक पद्धतीनं सिंहासनाला आधार दिला गेला नाही. सिंहासनाला बळी देण्यात आला नाही. गडाच्या संरक्षण देवताचं पूजन करण्यात आलं नाही. भूतपिशाच यांना बळी देण्यात आला नाही. गागा भट्टांच्या या चुकांमुळे अपशकून झाले. संभाजी महाराजांच्या डोक्यावरून दोन मोती ओघळले. महाराजांची कट्यार म्यानबद्ध नव्हती, पण वेळीच लक्ष गेल्यानं अनर्थ टळला. महाराज रथारूढ होताना रथाचा कणा म्हणजेच आस वाकला. नंतर राजे गजारूढ झाले. धनुष्याची प्रत्यंचा ओढताना बोटातील अंगठी गळून पडली. निश्चलपुरीनं राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराजांची भेट घेऊन या सर्व गोष्टी शिवाजी महाराजांना सांगितल्या आणि पुढेही काही दिवसात 13व्या, 22व्या, 55व्या, 65व्या दिवशी अशुभ घटना घडतील असं भाकीत केलं. निश्चलपुरीचं हे भविष्यकथन ऐकून शिवाजी महाराज आश्चर्यचकित झाले. निश्चलपुरीच्या भाकितानुसार 12व्या दिवशी राजमाता जिजाऊ यांचं निधन झालं. प्रतापगडावरील घोड्यांची पागा जळली. हत्ती व घोडे यात मारले गेले. गागाभट्टांनी केलेल्या या वैदिक राज्याभिषेकात निश्चलपुरी व त्याच्या शिष्यांच्या पदरी कोणतंही दान तसंच सन्मानजनक वागणूक मिळाली नाही. त्यामुळे निश्चलपुरी नाराज होता.
निश्चलपुरीनं महाराजांच्या या दुःखद परिस्थितीचा लाभ घेतला. महाराजांच्या सांगण्यावरून पुन्हा तांत्रिक विधीनं महाराजांचा राज्याभिषेक करण्याचं मान्य केलं. त्यानुसार त्यानं सुमुहूर्त पाहून काही जपकर्त्या ब्राह्मणांद्वारे जप करण्यास सुरुवात केली व 15 दिवसात शत्रू हातात येईल असं भाकीत केलं. त्याप्रमाणे तुकोराम नावाचा प्रभानवल्लीचा सुभेदार हा महाराजांशी बेअदबी करत होता, तो सापडला. त्यामुळे महाराजांचा त्याच्यावर विश्वास बसला व दुसऱ्या तांत्रिक राज्याभिषेकास व मंत्रोपदेशास परवानगी दिली. निश्चलपुरीकडून महाराजांनी अभिषेक करून घ्यावा, मंत्रोपदेश घेऊ नये हा मंत्र्यांनी दिलेला सल्ला महाराजांनी नाकारला. निश्चलपुरीनं अक्षर मंत्रांचा उपदेश केला, त्याला त्यानं विद्या असं म्हटलंय. आनंदनाम संवत्सराच्या अश्विन शुद्ध पंचमीला बुधवार 23 सप्टेंबर 1674 रोजी निश्चलपुरीनं कलश स्थापना केली. मेरू यंत्र धारण करून निश्चलपुरीनं राज्यारोहण समारंभ केला. सिंहासनाजवळील भूमी मंत्रानं शुद्ध करण्यात आली. महाराज खड्ग धारण करून सिंहासनाजवळ आले. दरवाजाजवळील देवतांना बळी देण्यात आल्यानंतर सहस्त्र भोजन झालं. सिंहासनाच्या 8 सिंहांना बळी देण्यात आले. 8 सिंहाच्या पाठीवरून सिंहासन असल्यानं सिंहासनावर यंत्र स्थापना करून सिंहासनाला बळी देण्यात आला. एका रत्नखचित आसनावर रौप्य आसन घेऊन त्यावर महाराजांना बसवून अभिषेक विधीला सुरुवात करण्यात आली. कलशामध्ये 5 पानांचे तुरे ठेवून त्यास लाल रेशीम वस्त्रानं गुंडाळलं. धूप आणि दिवे लावण्यात आले. सामवेद गायन सुरू असताना महाराजांवर अभिषेकाच्या धारा चालू होत्या. अभिषेकानंतर महाराजांनी नवीन वस्त्र परिधान केली. रायगडास अन्नाचा नैवेद्य दिला गेला. सुहासिनींनी महाराजांना ओवाळलं. त्यानंतर महाराजांनी भोजन केलं. वैदिक व तांत्रिकांनी मंत्रांचा जप करत आशीर्वाद दिले. त्यानंतर निश्चलपुरीनं महाराजांना सिंहासनारोहण करण्यास सांगितलं व त्यांच्यावर रत्नजडित छत्र धरलं गेलं. अशा प्रकारे शिवछत्रपतींचा दुसरा राज्याभिषेक संपन्न झाला. महाराजांचा दुसरा तांत्रिक राज्याभिषेक कुंभ लग्नावर आयुष्यमान योग असताना, अनुराधा नक्षत्र व बुधवार असताना अमृतसिद्धी योग आनंद नाम संवत्सर शके 1596 या दिवशी झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक 23 सप्टेंबर 1674 रोजी तांत्रिक पद्धतीनं झाल्यानंतर राज्याभिषेकाच्या दुसऱ्याच दिवशी प्रतापगडावरील देवीच्या मंदिरावर वीज पडून ते दुभंगलं. हनुमंत मंत्राच्या साहाय्यानं आकाशात होणारी उल्कावृष्टी निवारणारा निश्चलपुरी यावेळी मात्र कोणताच मांत्रिक चमत्कार दाखवून हा अपशकून टाळू शकला नाही. हे पुरावे शिवकालीन ग्रंथांमध्ये आढळतात. त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसऱ्यांदा राज्याभिषेक झाला होता आणि तोही तांत्रिक पद्धतीनं झाला होता. राज्याभिषेकाचा हा समारंभ अतिशय साध्या पद्धतीनं पार पडला.
त्यानंतर या निश्चलपुरी ब्राह्मणाचं काय झालं याचे कुठेही काहीही संदर्भ नाहीत. आता या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला या दुसऱ्या राज्याभिषेकाची गोष्ट माहीत होती का? तसंच इतिहासात याबद्दल बरेच वादविवाद आढळतात, पण तरीही इतिहासातील पुरावे मात्र नाकारता येत नाही. याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.